सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेल्या 6 महिन्यांपासून औषधांचा तुटवडा असल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णांची तपासणी करून निदान केल्यानंतर रुग्णांना देण्यास औषधे उपलब्ध नसल्याने रुग्णांचे हाल होत आहेत. या सर्व प्रकारची सखोल चौकशी करून यातील संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक आरोग्यमंत्री, मुख्य सचिव, आरोग्य विभागाचे प्रधान सचिव, आरोग्य आयुक्त धीरज कुमार, विभागीय आयुक्त पुणे, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्याकडे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी लेखी तक्रार निवेदनाद्वारे करून कारवाई न झाल्यास 5 जून रोजी आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप भाई जोगेंद्रजी कबाडे यांनी आरोग्य आयुक्त धीरज कुमार यांना समक्ष भेटून त्वरित कारवाई करण्याची मागणी केली. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेली 6 महिन्यापासून औषधांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा औषध भंडार यांच्याकडे औषधांची ऑनलाईन मागणी करूनही प्राथमिक आरोग्य केंद्रांना औषधे पुरविली जात नाहीत. प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी केलेल्या औषधांच्या यादीपैकी एखादं दुसरं औषध तेही कमी प्रमाणात पुरवले जात आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नियमाने ज्या औषधांचा साठा उपलब्ध असणे आवश्यक आहे ती औषधं सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध नाहीत. सोलापूर जिल्हा आरोग्य अधिकारीपदी नवीन कायम जिल्हा आरोग्य अधिकारी यांची नेमणूक करून सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्वरित सर्व औषधे उपलब्ध करून रुग्णांना औषधे उपलब्ध करून द्यावीत, अन्यथा 5 जून रोजी आरोग्य आयुक्त आरोग्य भवन मुंबई कार्यालयासमोर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी माजी खासदार जोगेंद्र कवाडे यांचे स्वीय सहाय्यक आनंद कवाडे, आनंदजी कडाळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष सचिन कांबळे, इंदापूर तालुका प्रभारी संतोष गायकवाड उपस्थित होते.